हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला टोमॅटोपासून दोन अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी दाखवणार आहे. खरं तर ह्या दोन्हीसुद्धा चटणी आहे. आपण टोमॅटोची चटणी करतोय पण दोन वेगवेगळ्या पद्धतीने, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा. बघा, टोमॅटो तर आरोग्यासाठी चांगले असतातच, पण बऱ्याच जणांना ती आवडत नाहीत किंवा मग टोमॅटोची भाजी वगैरे आवडत नाही, तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. तर त्यासाठी बघा, इथे मी छान लाल टोमॅटो घेतलेले आहेत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. यामधल्या ज्या बिया आहेत त्या मी पूर्णपणे काढून टाकणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला या टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्या आणि अशा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. इथे मी 3 टोमॅटोंचा वापर केला आहे, कारण ही भाजी मी 2 जणांसाठी करते आहे. तुम्हाला जितक्या क्वांटिटीत ही भाजी करायची असेल तितकी तुम्ही टोमॅटो घेऊ शकता. कढईमध्ये बघा तेल टाकलेले, एक पळी इतपतच तेल घातले मी. त्यामध्ये जिरं मोहरी घालायचं. जिरं मोहरी तडतडलं की लगेचच कढीपत्ता घालायचा. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये छान तडतडून द्यायचा. त्यानंतरनं यात आपल्याला भरपूर असा लसूण घालायचा आहे. आता लसूण बघा परतून घेतला की यात आपण एक मीडियम साईजचा कांदा कट केलेला तो घालून घेऊया. इथे मी चौकोन असा कांदा कट करून घेतला आहे. बघा, कांदा छान गोल्डन सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. थोडक्यात काय, कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतरनं आपण जे कट करून ठेवलेले टोमॅटो होते ते ॲड केले. यामध्ये लाल तिखट घालायचं चवीनुसार, त्याचबरोबर धना पावडर घातलेली आहे मी. अगदी थोडासा गरम मसालासुद्धा घालणार आहोत आणि सोबतच हळद घालून घ्यायची. आता हे सगळे मसाले छान एकजीव करून घ्यायचे, छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले सगळीकडे व्यवस्थित असे लागले जातील. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ थोडं बेतातच घाला, कारण टोमॅटोची चटणी शिजल्यानंतर कमी होते. आता बघा, आपण यावरती झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं छान दणदणीत वाफ काढून घेऊया. याच्यानंतरची जी रेसिपी मी दाखवणार आहे ना, ती रेसिपी पाहिली तर खरंच तुम्ही बोटं चाटत राहाल, एवढी कमाल आहे. यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल आणि खूप जास्त चटपटीत आहे आपली दुसरी रेसिपी. त्यापूर्वी आपण ही टोमॅटोची चटणी करून घेऊया. तर बघा, इथे आपला टोमॅटो बऱ्यापैकी शिजत आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
आता जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट घातल्यामुळे या चटणीची चव कितीतरी पटीने बदलते. तर बघा, इथे मी दाण्याचा कूट घालून घेतला. मी इथे 2 चमचे इतपत दाण्याचा कूट घातलाय. तुम्ही जास्त घातलात तरी चालेल, पण कूट मात्र आवर्जून घाला, त्यामुळे या चटणीची चव खूप बदलते आणि चटणी खायला छान लागते. दाण्याचा कूट घातल्यानंतर 1 मिनिटभर चटणी झाकण न ठेवता परतवून घेतली. त्यानंतरनं भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आहे. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. पहा, टिफिनसाठी आपली झटपट टोमॅटोची चटणी तयार झाली. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ही टोमॅटोची चटणी करून पहा किंवा जर तुम्ही याच पद्धतीने करत असाल तर मला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पण याच्यानंतरची जी मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे ती तुम्ही यापूर्वी कधीच केली नसेल आणि कदाचित कुठे पाहिलीही नसेल. इतकी चटपटीत होते की तुम्ही अगदी कशासोबतही खाऊ शकता. कशासोबतही म्हणजे कशासोबत, तर ते पुढे मी तुम्हाला सांगते. बघा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घेणार आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकून नक्की करायचं तरी काय आणि कसं ते व्हिडिओत पुढे तुम्हाला समजेलच, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि नेहमीप्रमाणेच नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर चला आपण करूया रेसिपीला सुरुवात. इथे बघा, कढई गरम करून घेतली. गॅस अगदी बारीक आहे. बारीक गॅसवरच आपल्याला यामध्ये 1 चमचा मेथीदाणे घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा इतपत जिरं घातले. आता जिरं आणि मेथी छान बघा भाजून घेतली. अगदी बारीक फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे. रंग बदलेपर्यंत हे दोन्ही जिन्नस भाजून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मेथी छान लाल झाली आहे आणि जिरंसुद्धा भाजलं गेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता बघा, याच कढईमध्ये आपल्याला बेडगी मिरची घालायची आहे आणि त्यानंतरनं जे आपण टोमॅटो घेतले होते ना, ते इथे मी कट करून घातलेत. पहा, टोमॅटोच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आणि त्या इथे घालून घेतलेल्या आहेत. आता अगदी थोडंसं बघा तेल घातले, अर्धी पळी इतपत मी इथे तेल वापरले. हे छान असं तेलावरती बघा परतवून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटोची साल निघेपर्यंत आपल्याला हे टोमॅटो शिजवायचे आहेत.
यापूर्वी तुम्ही या पद्धतीने चटणी कधीच केली नसेल. ही चटणी एवढी चमचमीत होते की तुम्ही आठवड्यातनं 4-5 वेळा तरी आरामात कराल. झाकण ठेवून टोमॅटो छान शिजवून घ्यायचेत. ही चटणी करायला खूप सोपी आहे, वेळही कमी लागतो, झटपट होणारी आहे, त्याचबरोबर खूप चविष्टसुद्धा आहे. पहा, इथे मी चेक करते टोमॅटो शिजलेत का. मेन म्हणजे त्याची जी साल आहे ती सहज निघून आली पाहिजे. जर टोमॅटोची साल सहज निघाली की समजून जायचं आपले टोमॅटो परफेक्ट शिजलेत. आता इथे साल निघत नाही आहे म्हणून मी पुन्हा झाकण ठेवलं. 1-2 मिनटासाठी पुन्हा वाफ काढून घ्यायची आहे. पहा, इथे टोटल 4 मिनटं मी टोमॅटोंची वाफ काढून घेतली आणि बघा अगदी सहज याची साल निघतीये. आता गॅस बंद करूया आणि टोमॅटो थंड करून घेऊया. पहा, मस्त असे परतले गेलेत. आता काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपण जे आधी जिरं आणि मेथीदाणे भाजून घेतले होते ना, ते मी जमेल तितके वाटून घेतलेले आहेत. खूप पावडर होत नाही त्याची, पण शक्य होईल तेवढं ते वाटून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेले टोमॅटो आपण या भांड्यात काढून घेऊया. हे अगदीच थंड झाले नाही आहेत, बऱ्यापैकी गरम आहे, पण खूप जास्तही गरम नाही आहेत. आता इथे मी बेडगी मिरची आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले आणि छान अशी अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. पहा, जर तुमच्याकडे बेडगी मिरची नसेल तर काहीच हरकत नाही, नाही घातलीत तरी चालेल, नंतर बेडगी मिरची पावडर वापरलीत तरी चालेल फोडणीमध्ये. त्याच कढईमध्ये इथे मी तेल घालून घेते. आता ही रेसिपी 8-1 दिवस टिकणारी आहे, त्यामुळे याला तेल थोडं जास्तीचं घालायचं. यामध्ये मी मोहरी घातली. बघा, मोहरी आणि जिरं छान तडतडून द्यायचे आपल्याला. जिरं मोहरी घालून छान अशी परतवून घेतली. पाहू शकता तुम्ही जिरंसुद्धा छान फुललं आहे. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं हिंग घालून घेऊया. पाव चमचा इतपत मी यामध्ये हिंग ॲड केले. आता आपण यात उडदाची डाळ घालायची आहे. ही डाळ दाताखाली आली की खूप छान लागते, त्यामुळे नक्कीच उडदाची डाळ आवर्जून घाला. पहा, उडदाची डाळसुद्धा आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायची. त्यानंतर भरपूर असा बारीक कट केलेला लसूण घालायचा. हा लसूण आधी मी ठेचून घेतला आहे, त्यानंतरनं कट केलेला आहे, म्हणजे लसूण चटणीमध्ये खायला खूप भन्नाट लागतो. आता जर तुमच्याकडे कढीपत्त्याची पानं असतील तर नक्कीच घाला. माझ्याकडे इथे कढीपत्त्याची पानं नव्हती म्हणून मी घातली नाही आहेत. कढीपत्ता घातल्यानंतर ना आपल्याला यावरती जे टोमॅटो वाटून ठेवले होते ते घालून घ्यायचे. आणि पहा, गॅस इथे मीडियम टू लो आहे. आपल्याला ही चटणी छान परतवून घ्यायची.
आता इथे मी चवीनुसार लाल तिखट घालून घेतलं, त्याचबरोबर थोडीशी बेडगी मिरची पावडरसुद्धा घातली कलर येण्यासाठी आणि मीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच आपण यामध्ये लगेच कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहोत. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेऊया. तर पहा, एकसारखं हलवत मी हे छान मिक्स केलं. आपल्याला चटणी ही कमीत कमी 5 ते 7 मिनटं तरी परतत राहायची आहे. असं केल्यामुळे यामधलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि जेवढी तुम्ही चटणी जास्त परतवून घ्याल ना तेवढी ती जास्त दिवस टिकेल. खरं तर जर तुम्हाला ही चटणी टिकवायची असेल तर चांगली भरपूर टोमॅटोंची करा, म्हणजे ती टिकेल. कारण की एवढी चटणी केली तर ती कोणालाच पुरणार नाही, इतकी ही चटपटीत होते. तर पहा, इथे आपली ही चटणी करून तयार झालेली आहे. मी आज लगेचच खाणार म्हणून मी फक्त 3-4 मिनटं परतवून घेतली. तुम्हाला स्टोअर करून जर ठेवायची असेल तर जास्त वेळ परतवून घ्या आणि तेल थोडं जास्तीचं घाला. तर माझी आजची ही चटपटीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ही तुम्ही चपाती, भाकरी, भात किंवा डोसे अगदी कशासोबतही खाऊ शकता. उद्या भेटूया. बाय.